नमस्कार, Travel with Charuच्या सगळ्या प्रेक्षकांचं गणपतीपुळे इथे स्वागत आहे. आज आहे 17 नोव्हेंबर आणि आत्ता संध्याकाळचे 6-6:30 वाजता आहेत आणि आजच्या या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांसाठी घेऊन आलो आहे गणपतीपुळ्यातली संध्याकाळची गणपतीची आरती. थांबा, या भागासाठी माझे धन्यवाद करू नका. धन्यवाद करायचे असतील तर इथले गणपतीपुळ्यातल्या मंदिरातले जे ट्रस्टी आहेत, श्री देव संस्थान गणपतीपुळे, त्यांचे आभार माना, कारण त्यांना आपल्या व्हिडिओचा उद्देश सांगितल्यावरती की ज्या कोणा लोकांना गणपतीपुळे येणं शक्य नाही, पण पुळ्याच्या गणपतीवरती ज्यांची निस्सीम भक्ती आहे त्यांच्यासाठी म्हणून हे जर का आपण असं चित्रीकरण केलं तर त्यांना घर बसल्या गणपतीपुळ्यातल्या मंदिरातल्या आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन तर होईलच, पण इथल्या आरतीमध्ये सुद्धा सहभागी होता येईल. हा उद्देश सांगितल्यावरती त्यांनी लगेच आपल्याला चित्रीकरणाची परवानगी दिली. चला व्हिडिओला सुरू करू. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या मंदिरात प्रवेश करायच्या आधी आपल्याला उंदीर मामाचं हे दर्शन घडतंच. जसं शंकरांच्या मंदिराच्या बाहेर नंदी असतो तसा हा इथला उंदीर. मी मोबाईल मुद्दाम जवळ नेतो उंदराच्या. हल्ली पद्धत आहे उंदराच्या कानात काही सांगायचं, तर आपली काही जर का मागणी असेल, देवाला काही सांगायचं असेल तर तुम्ही इथे या आपल्या व्हिडिओमार्फत सांगू शकता. चला आज जाऊया. Thank you.
Shri गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ श्री जय श्री आंजनेयाय श्री ओम चरितृभ्यो ददामि.
श्रियं वसानामृतत्वमायं भवन्ति सत्या समिधा विदद्रौ. श्रिय एवैनन्तः श्रियामाददाति सन्ततमृचा वशकृत्यौ सन्तत्यै सन्धीयते प्रजया पशुभिर्येवं वेदा. चंद्रादित्यौ च धरणिर्विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिंषि आदित्यं प्रतिगृह्यताम्. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सिद्धिबुद्धिसहित श्रीलंबोदराय नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. महानीराञ्जन कर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि.
प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, कोटी वासे उच्चारी, तिलक राम अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कोणी पाता तुझ ऐसे नाही, काही समजे परंतु न बोले काही, काही व्यवहार करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. वदने प्रसन्न होती निर्आशा, देशापासून सोडी थोडी गौपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर कल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. शास्त्रामाजी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण ज्योती, भक्ता लागी देसी विद्या अभिमती, मोरेश्वर नाम तुझे प्रसिद्ध या जगती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव. यामध्ये नांदे महागणपती, माघी चतुर्थीला यात्रा येती, जे जे इच्छित ते ते सर्वही पावती, गणराया मज बाळा द्यावी अभिमती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव. सर्वांगुर नित्य नेमेती, आनंदे अर्पिती गणराजयासी त्यांचे शुभ मंगल देवा सुखमीसी विठ्ठल तुझा ध्यातो तुझिया चरणासी. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा तिकडे पार देवा मुनिवरा. जय देव जय देव. सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती, सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती. कृपा करी देवा, कृपा करी देवा आम्हा द्यावी सन्मती, ओ देवा द्यावी सन्मती. सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती. किनारा आवडला का देवा गणपती, किनारा आवडला का देवा गणपती. नारळी पोपळी दुर्वा, नारळी पोपळी दुर्वा, हरी चौऱ्या ढाळीती, ओ देवा चौऱ्या ढाळीती. सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती. सुगंधी मेवणा धवणा हरवा आवडतो फार, सुगंधी मेवणा धवणा हरवा आवडतो फार. चिंतामणी हो तुम्हा, चिंतामणी हो तुम्हा, प्रेमळ तुम्ही फार, ओ देवा प्रेमळ तुम्ही फार. सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती. लाडू मोदक दुर्वा तुम्हा आवडती फार, लाडू मोदक दुर्वा तुम्हा आवडती फार. भक्त मनी राहावे, भक्त मनी राहावे, नित्य जाऊ नका दूर, ओ देवा जाऊ नका दूर. सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती, सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती. कृपा करी देवा, कृपा करी देवा आम्हा द्यावी सन्मती, ओ देवा द्यावी सन्मती. सागर तीरी प्रकटलास तू देवा गणपती. नयन कांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, ॐ गणानां त्वा गणपतिं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतानशृण्वन्नोतिभिः
देवानाय
ॐ नमो महभ्यो नमो अर्भकेभ्यो नमो युवभ्यो नमः अश्विनेभ्यः। यजामदेवान्यति शक्नवा ममाजाय शश्वमारुषि देवाः।
ॐ मूर्धानं दिवो पृथिव्या वैश्वानरव्रताय जातमग्ने कविमृतपदाजनमजनामासन्ना पात्रं जनयन्त देवाः।
ॐ ममद्वनवां शृण्वान शिशीतमिन्द्राग्रवतायुवन्नस्तन्नो विश्वे परिवस्यन्तु देवाः।
ॐ समुत्थादाडजनुषाभ्यतं बृहस्पतिर्देवतायस्य सम्राट् उन्नाभ्योरमभ्यरतोजसा बृहस्पतिमाभिवासन्ति देवाः।
ॐ आते अग्नेषु जयन्तायो ददाशु वाजेभिराशुषाणाः उभे यत्तोक्ये तन ये दधानारुतस्य साम्नि मृडयन्त देवाः।
ॐ वायुस्तालोके ब्रह्ममोक्तदेवः प्रजापतिः प्रजया संविधानः प्रमञ्चमाना भुवनस्य रेतो गातुं दत्त यजमानाय देवाः।
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
ॐ जातवेदो वपया गच्छ देवान् मगै होता प्रथमो बभूथा घृतेन तपन्तनवो वर्धय स्वस्वाहा विरसन्तु देवाः।
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं
नमो वै श्रवणाय कुर्महे
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी सार्वभौमसार्वायुषान् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकदा इति श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसं गृहे आवीक्षितस्य कामं विश्वे देवा सभासदैति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. मंगलमूर्ती.